दंश. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. हे बघ हे बघ दादा, तुझ्या या राहत्या घरातला हिस्सा काही मी मागत नाही आहे, पण हॉटेलमधला तरी हिस्सा तू स्वतःहून द्यायला हवा होतास. एवढी वर्ष बाबांचं हॉटेल सांभाळलंस, चांगला नफा मिळवलास. ते हॉटेल विक आणि त्यातले पैसे दे असं नाही म्हणत मी, पण आलेल्या नफ्यातून मला किमान दहा लाख रुपये तरी हवेत. आणि हे बघ, हॉटेल काही तुझं नाही, जे काही आहे ते बाबांचं आहे. कायद्याने घरावर आणि हॉटेलवर जेवढा तुझा हक्क तेवढाच माझा. अरे मला पण माझ्या मुलांचं पाहायचं आहे की, त्यांचं शिक्षण, त्यांचं भविष्य यासाठी पैसा नको का? तरी माझ्यासारखी बहीण आहे म्हणून, नाहीतर माझी नणंद बघ, आमच्या डोक्यावर बसून शेतातला अर्धा अर्धा हिस्सा घेऊनसुद्धा गेली. मी तर फक्त दहा लाख रुपये मागतेय. अनिता रागारागाने बोलत होती. अगं अनु, तुझा हक्क मी नाकारतोय कुठे? पण मी सुद्धा अगदी कचाट्यात अडकलोय बघ. आहे ते राहतं घर एवढंच आहे आम्हाला. त्यात आम्ही दोघं, आमची दोन मुलं, आई एवढी सगळेजण राहतो. हे घर विकून तुला अर्धा हिस्सा द्यायचा म्हटलं तर डोक्यावरचं छप्पर जाईल. शिवाय उरलेल्या निम्म्या पैशात गावाच्या बाहेरसुद्धा घर मिळणार नाही. आमच्या दोघांचा प्रश्न असता तर भाड्याने घर घेऊन राहिलो असतो. पण उद्या आर्य मोठा होईल, त्याचं लग्न होईल, निदान त्याच्यासाठी तरी हे घर हवं की नाही? आणि हॉटेलचं म्हणशील तर ती माझी रोजीरोटी आहे, तेही मला विकता येणार नाही. तू म्हणतेस तसं हॉटेल पूर्वी खरंच खूप चांगलं चालायचं, पण त्याचा नफा मी काही एकट्याने घेतलेला नाही. बाबांच्या ऑपरेशनच्या वेळेस साठवलेले पैसेच खर्च झाले. तुझं लग्न करून दिलं, नाही नाही म्हणता तुला चाळीस तोळं सोनं केलं. हे सगळं त्या हॉटेलच्या आलेल्या नफ्यातूनच ना? आता गावात मोठमोठाली हॉटेल झाली आहेत. आपल्या हॉटेलकडे फार तुरळक माणसं येतात गं. आमचा उदार उदरनिर्वाह चालेल एवढीच मिळकत असते. हॉटेलची डागडुजी करून घेईन असं गेली चार वर्ष म्हणतोय, पण हातात पैसाच पुरत नाही. माझ्याकडे पैसे असते ना तर तू न मागताही तुला दिले असते मी. थोडं समजून घे. वाटल्यास तुला प्रत्येक महिन्याला मी ठराविक रक्कम देत जाईन, पण असं हातघाईवर येऊ नकोस बाई. अमित काकुळतीला येऊन म्हणाले. अरे पण तू माझा विचार करशील की नाही? लग्नात एवढे तोळे घातले, तेवढे तोळे घातले, हे काही आत्ता काढून दाखवायची गरज नाही आहे. सगळ्याच मुलींच्या माहेरातून तेवढं सोनं येतं. तुझ्या अशा वागण्यामुळे मला सासरी किती ऐकावं लागतं माहिती आहे? हे म्हणतात माहेरून येतेस ते हात हलवतच. ते काही नाही दादा, मला दहा लाख रुपये हवेत हां. आम्हालासुद्धा आमचं घर पक्कं करून घ्यायचं आहे. आई, तू समजाव दादाला, मी काही ऐकणार नाही. लवकरात लवकर पैशांची व्यवस्था करा. येते मी. असं म्हणत तरातरा अनिता निघून गेली. आई सकट सगळेजण पाहत राहिले. स्वयंपाकघराच्या चौकटीतून रमा ते सगळं पाहत होती, ऐकत होती. ही रक्ताची भावंडं.
बहिणीला आपल्या भावाचा प्रॉब्लेम कळू नये. इथे दमटावून हक्क मागायला येते तसं मला माहेरचं काही नको असं सासरी ठणकावून सांगता येत नाही हिला. आमच्याकडे असते तर आम्ही दिले का नसते? आपलीच माणसं अशी वागतात. गांधील माशीसारखी दंश करतात. त्यांच्या त्या जहाल शब्दांनीच मन वेदनेने ठुसठुसत राहतं मग. तिला तिचं माहेर आठवलं. तिचे दोन्ही भाऊ किती प्रेमळ, दोन्ही वहिन्या किती छान. आई बाबा असतात तोपर्यंत मुलींना माहेर ही उक्तीच जणू आपल्या दादा वहिनींनी खोडून टाकली. आई बाबा गेले पण त्यांचं प्रेम जराही आटलं नाही. उलट आई बाबा गेल्यानंतर तर आवर्जून आपली चौकशी करतात. माहेरी राहायला ये असं सांगत राहतात. आपल्यालाच काय तो वेळ मिळत नाही. मग तिने कॅलेंडर पाहिलं. पुढच्या आठवड्यात रक्षाबंधन, तेव्हा माहेरी दोन दिवस जाऊन येईन. असंही दादांची मुलं प्रणव आणि अर्णव यांना पाहून सुद्धा किती दिवस झालेत. विचार करत असतानाच मोठ्या वहिनीचाच फोन आला. रमाला आनंद झाला. अगं वहिनी, आता तुमच्याबद्दलच विचार करत होते मी. तुम्हा सगळ्यांना शंभर वर्ष आयुष्य आहे. रमा म्हणाली. काही बोलू नकोस. आम्ही सगळेजण खूप रागावलो तुझ्यावर. किती दिवस राहायला ये असं सांगून झालं, पण तू एक ना अनेक सबबी देत राहतेस. हे तर म्हणाले, बहुतेक रमा आता आपल्याला परकं समजू लागली आहे म्हणून येत नसेल. आई बाबा असताना महिन्यातून एकदा तरी फेरी असायची, पण आता सहा महिने उलटून गेले तरीसुद्धा भेटायला आली नाहीयेस. तसं काही नाही गं वहिनी. आई बाबांनंतर त्यांच्या जागेवर तुम्हीच आहात माझ्यासाठी. पण खरंच वेळ मिळत नाही. अलीकडे आईंची तब्येत पण ठीक नसते. त्यांना एकटं सोडून कुठे जाता येत नाही मला. पण येत्या रक्षाबंधनला दोन दिवस राहायलाच येईन. रमा असं म्हणताच छोटी वहिनी म्हणाली, हे काय रमा, दोनच दिवस? किमान एक आठवडा तरी राहायला ये. आपण खूप मजा करूया. अगं वहिनी, तू पण आहेसच का? फोनवर रमाने आश्चर्याने विचारलं. हो, मीच का, प्रणव आणि अर्णवसुद्धा आहेत. दोघांनीही आत्याला येण्याचा आग्रह केला. त्यांच्या प्रेमळ शब्दानेच रमाला भरून पावलं. खरंच प्रेमाचे दोन शब्दच महत्त्वाचे असतात. संपत्ती, पैसा, अडका काय करायचा? आपल्या दोन्ही वहिन्या कुठे आणि अनिता कुठे? जाऊ देत, असतो एकेका माणसाचा स्वभाव असा, काय करणार? काही केल्या अनिताचा विषय मनातून जात नव्हता. दहा लाख रुपये द्यायचे म्हटले तर ते द्यायचे तरी कसे? हॉटेल विकल्यानंतर करायचं काय? संध्याकाळी तिने अमितकडे विषय काढला. अहो, अनिताच्या बाबतीत काय ठरवलंय? एवढे पैसे कसे देणार? रमाने विचारलं. खरं सांगू रमा, काही कळत नाही. पण तू उगीच टेन्शन घेऊ नकोस आत्तापासून. आणि हो, या गोष्टीची वाच्यता माहेरी करू नकोस हं. उगीच त्यांना असं वाटायला नको की आपल्या घरी प्रॉब्लेम झालेत म्हणून आपला हिस्सा मागायला तू तिथे गेली आहेस म्हणून. त्यांचा हिस्सा घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. आपण कुणाचंही काहीही केलेलं नाही.
तू तिथे जातेस, ते प्रेमाने तुझ्यासाठी मुलांसाठी काही गोष्टी करतात तेवढं ठीक, पण अनिता मागते तसा कायदी हक्क अजिबात मागायचा नाही, समजलं? अमितचं बोलणं ऐकून रमाला आपल्या नवऱ्याचा अभिमान वाटला. तिलाही भावांच्या संपत्तीतलं काही नकोच होतं, पण तिला पक्कं ठाऊक होतं की कधीही गरज लागली तर आपले दोन्ही भाऊ खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहतील. बाहेरून मुलांच्या भांडण्याचा आवाज आला. आई बघ ना, हा दादा मला सायकल चालवायला देतच नाहीये. साईशा आईकडे येऊन मोठ्या भावाची आर्यची तक्रार करत होती. मागोमाग आर्यसुद्धा आला. नाही गं आई, तिला अजून सायकल चालवता येत नाही, म्हणून तिला म्हटलं की माझ्या मागे बस. साई, तू पडलीस ना तर तुला लागेल म्हणून असं म्हटलं मी, आर्य म्हणाला. मग दादा मला पाच राऊंड फिरवशील का? साईशाने मागणी केली. हो, पाच का दहा फिरवेन, पण पुढे बसायचा हट्ट करू नकोस. आधी सायकल चालवायला शिकून घे. आईबाबांनी काही न सांगताच त्या दोन्ही भावंडांनी आपापसातच आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता आणि बाहेर खेळायला निघूनही गेले होते. रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी लवकरच सगळं आटपून ती बसमध्ये बसली. ट्रॅफिकमुळे बराच उशीर झाला. पोहोचेपर्यंत दीड तास उलटून गेला. फाटकाचा आवाज झाला तसा धाकटा दादा धावत धावत पुढे आला. रमा आली रे, असं म्हणताच बाकी सगळेजण घराच्या ओसरीपाशी येऊन थांबले. हे काय रमा, तुला सांगितलं होतं रिक्षा करून ये, मुलांना घेऊन उन्हातान्हात बसमधूनच आलीस. त्याच्या डोक्यावर आठ्या होत्या. अरे दादा, एवढ्या तेवढ्याला गाडी कशाला करायची, आलो की आम्ही व्यवस्थित. तोपर्यंत मोठा दादासुद्धा पुढे आला. तिच्या हातातली बॅग घेत आणि छोट्या साईशाला अलगद उचलत तो म्हणाला, साई बच्चा, आता मामांकडे मजा करायची, खूप खेळायचं, फिरायला जायचं, ओके? वहिनींना सुद्धा रमाला भेटून आनंद झाला. रमा, पटकन हात पाय धुवून घे, जेवण गरम आहे तोपर्यंत जेवून घेऊया, मग संध्याकाळी कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया, मोठी वहिनी म्हणाली. जेवण सगळं तिच्या आवडीचं केलं होतं. रमा, जेवणाला काही आपल्या आईच्या हातची चव नाही, पण आम्हीसुद्धा प्रेमाने केलंय, धाकटी वहिनी म्हणाली. असं का म्हणतेस वहिनी, तुमची माया मला दिसत का नाहीये? मोठ्या वहिनीने आग्रह करत मग वाटीत आणखीन थोडी बासुंदी वाढली. मुलं मात्र जेवून बाहेर अंगणात खेळायला गेली. रमाने भावांना ओवाळून घेतलं, राखी बांधली. दोघांनीही तिला महागड्या साड्या घेतल्या होत्या. मुलांसाठी कपडे घेतले. संध्याकाळी सगळेजण फिरायला गेले, खूप मजा केली. दुसऱ्या दिवशी सकाळी देवळात गेले, खूप गप्पा मारल्या. दोन दिवसांचा पाहुणचार घेऊन मग रमा निघाली. अरे प्रमोद, तू रमाला सोडायला जाणार आहेस ना? मोठ्या दादाने विचारलं. दादा जातो मी, पण रमा, मला ना एक महत्त्वाचं काम आहे. तुला सोडल्या सोडल्या लगेचच परत येईन हां, क्षणभर देखील मला थांबता यायचं नाही तिथे, प्रमोद दादा म्हणाला. बरं असू दे, तू एवढ्या घाईघाईने जाणार असशील तर राहूच दे, मी जाईन, मोठा दादा असं म्हणताच मोठी वहिनी म्हणाली. अहो पण मग डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली त्याचं काय कराल? रमा, त्यापेक्षा दोन दिवस तूच आणखीन इथे का राहत नाहीस? रविवारी दोन्ही दादा फ्री असतात, कोणीतरी सोडून येईल तुला.
बहिणीचे ते बोलणं ऐकून रमा गालातल्या गालात हसत होती. अरे पण मला सोडायची गरज काय? मी जशी आली तशी जाईन. तुम्ही कुणी काळजी करू नका. रमाने बॅग उचलली. रमाला आपण एकटं पाठवतो याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर ठसठसून दिसत दिसून येत होतं. फाटकापर्यंत सगळे सोडायला आले. रमा, पुन्हा केव्हा गं येशील? मोठ्या वहिनीने विचारलं. हो ना, तू आलीस तेव्हा घर भ भरलेलं वाटत होतं. आता चालली आहेस ते सगळं घर रिकामं करून. धाकटी वहिनी भावूक होत म्हणाली. निघताना रमाला सुद्धा जड वाटत होतं. लवकर येशील ना गं परत? दादाने डोळे पुसत विचारलं. दोन्ही मुलांना हाताशी धरत ती म्हणाली, आता जरा कठीणच दिसतंय रे. येते मी. सगळ्यांनी काळजी घ्या. असं म्हणत तिने स्टॉप गाठला. सुदैवाने बस लवकर मिळाली. बसायला सीट मिळाली. मुलं दमली होती. दोघं बाजूला बसून झोपून गेली. गाडी सुटली तसं माहेर मागे पडलं. छे, मागे कुठे पडलं, ते तर कायमचं सुटलं. खिडकीतून वारा येत होता. त्या वाऱ्याबरोबर धूळ तिच्या डोळ्यात गेली आणि मग डोळ्यातून पाणी आलं. मग रडायचा तो चान्स तिने सोडला नाही. तिला ठाऊक होतं हे रडणं, डोळ्यात आलेलं पाणी हे काही धुळीमुळे नाही. काल संध्याकाळी घरी वकील आले होते. या संपत्तीत माझा काही अधिकार नाही या एन ओ सीच्या डॉक्युमेंटवर सही घ्यायला. मोठा दादा म्हणाला, रमा, तुला आम्ही काही वाऱ्यावर सोडणार नाही. हळूहळू आपण आलेले पैसे कुठेतरी इन्व्हेस्ट करूया. त्यातला तुझा हिस्सा देऊ आम्ही तुला. हां. धाकटा दादा पण म्हणाला, आर्य आणि साईशा दोन्ही आमचीच मुलं आहेत. त्यांच्या शिक्षणाची काळजी तुला करायची गरज नाही. फ्युचरमध्ये त्यांचे पैसे आम्ही देऊ त्यांना. दादा, तुम्ही दोघं हे बोललात तेवढंच खूप आहे. मला यातलं काही नको. दादांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. खरंच तुझ्यासारखी बहीण आहे, आम्ही नशीबवान आहोत. वकील गेल्यानंतर रमा अंगणात आली. दोन्ही दादा कामासाठी बाहेर गेले होते. वहिनी जेवण करत होत्या. तू माहेरी आली आहेस तेव्हा आरामच करायचा, अजिबात कामाला हात लावायचा नाही, अशी सक्त ताकीद दिल्यामुळे ती मुलांबरोबर बाहेर अंगणात येऊन बसली. तिने पाहिलं, अर्णव साईशाच्या हातून खेळणी खेचून घेत होता आणि प्रणव आर्यला मारत होता. ती पटकन भांडण सोडवायला पुढे झाली. अरे अरे, हे काय करताय तुम्ही? भावंड तुम्ही, मग मारामारी कसली करता रे? साईशा आणि आर्य रडवेले झाले होते. त्यांना वाईट वाटलं होतं. ते म्हणाले, आई, आपण आत्ताच्या आत्ता इथून निघून जाऊया आपल्या घरी. अरे हो हो, एवढा कसला राग? हो आई, आम्हाला नाही राहायचं इथे. हे दोघं सारखे भांडतात आमच्याशी. चल रे दादा, आपण आपली बॅग भरूया. असं म्हणत साईशा आणि आर्य बॅग भरायला निघून गेले.
राधाला हसूच आलं. लहानपणी आपण सुद्धा दादांवर रागावलो की अशीच बॅग भरून घर सोडून जायची धमकी देत राहायचो. पण ती सगळी लुटूपुटूची भांडणं. रक्ताचं नातं असं कुठे दुरावतं का? अर्णव, प्रणव, हे काय बाळांनो? साईशा आणि आर्यन तुमची भावंडच आहेत ना? आणि अर्णव, अरे साईशा तर तुझी लहान बहीण आहे. मग तिने तुझी खेळणी घेतली तर काय झालं? दोघांना प्रेमाने जवळ घेत रमा बोलू लागली. अर्णव आणि प्रणव अजूनही रागात होते. नाही आत्या, ती काही आमची सख्खी भावंड नाहीत. अर्णव आणि मी सुद्धा सख्खी भावंड नाही. आम्ही कझिन्स आहोत. आम्ही सुद्धा एकमेकांची खेळणी घेत नाही. माझी आई म्हणते, आपल्या वस्तू दुसऱ्या कुणाला द्यायच्या नाहीत. प्रणव बघ कसा त्याच्या वस्तू जपून ठेवतो आणि तुझ्या वस्तू मात्र तोडून टाकतो. तेव्हापासून मी सुद्धा प्रणवला माझी खेळणी देत नाही. अर्णवचं ते बोलणं ऐकून रमाला धक्का बसला. अरे हे काय रे, हे सख्खं चुलत हे तुम्हाला कुणी शिकवलं? तेवढ्यात अर्णव म्हणाला, हो आत्या, काकीसुद्धा खूप पार्शलिटी करते. काकांनी काही खाऊ आणला तर फक्त अर्णवला देते. मग मी सुद्धा बाबांनी आणलेला खाऊ लपवून ठेवतो. त्यातलं एकही चॉकलेट अर्णव बाबांनी आणलेला खाऊ लपवून ठेवतो. त्यातलं एकही चॉकलेट अर्णवला देत नाही. प्रणव म्हणाला, काहीतरीच काय, असं काही बोलू नका रे बाबांनो. थांबा, तुमच्या दोघांची तुमच्या बाबांकडेच कंप्लेंट करते मी. ते सगळं ऐकून रमाला धक्का बसला होता. खरं खोटं काही कळत नव्हतं. आपले दादा वहिनी असं काही शिकवणार नाही याची तिला खात्री वाटत होती. पण मुलं असं का बोलतायत? तेवढ्यात अर्णव म्हणाला, जा सांग जा, उलट बाबांनीच सांगितलंय की साईशा आणि आर्य येणार आहेत, तेव्हा तुमची नवीन सायकल मागच्या गोडाऊनमध्ये नेऊन ठेवा. अर्णव म्हणाला, पण माझे बाबा तर म्हणाले आता आत्या आली की तिच्याशी चांगलं वागायचं, गोड बोलायचं, साईशा आणि अर्णवला सांभाळून घ्यायचं. ते दोन तीन दिवसांसाठीच येणार आहेत. एकदा का आत्या कागदांवर सही करून एकदा का आत्या कागदांवर सही करून गेली की मग तिला काही परत बोलवायचं नाही. प्रणव बोलून गेला. कदाचित हेच बोलणं त्याच्या आईबाबांमध्ये चाललं असेल. आणि आम्हाला साईशा आणि आर्यन नकोच आहेत. त्यांच्याकडे चांगली खेळणीसुद्धा नाहीत. मनावर डागण्या दिल्यासारखे शब्द झोंबत होते. त्या रात्री तिला जेवण गेलं नाही. मोठ्या वहिनीचा खोटा आग्रह, धाकट्या वहिनीची गोड बोलण्याची कसोटी, दोन्ही दादांची सही मिळण्यापुरती झालेली लगबग, सगळं तिच्या आत्ता लक्षात येत होतं. सही झाल्यानंतर अगदी दोन दोन गाड्या असूनसुद्धा तिला घरपर्यंत सोडण्यात म्हणूनच आता कुणाला इंटरेस्ट उरला नव्हता. छोट्या दादाने कामाचं निमित्त दिलं आणि मोठ्या वहिनीने डॉक्टरांचं. पण काही असो, सगळ्यांनी भूमिका चांगली वठवली होती. तेच नाटक, तोच खेळ अधुरा राहू नये, त्याचा विचका होऊ नये म्हणून रमाही सगळं कळून न कळल्यासारखी वागत होती. परत केव्हा येणार असं दादाने विचारल्यावर म्हणूनच तिने समर्पक उत्तर दिलं, आता येणं कठीण दिसतं रे. खरंच ते आता कठीण झालं होतं. त्या नाटकाचा, त्या खोट्या खेळाचा तिला उबग आला होता.
यांच्यापेक्षा तर ती अनिता बरी. निदान हक्कासाठी समोरून भांडतीये. गोड बोलून केसाने गळा तर कापत नाहीये. स्टॉप आला. दोन्ही मुलांना घेऊन ती उतरली. डोळ्यातले अश्रू सुकले होते. चेहऱ्यावर खोटी स्माईल आणत ती घरात शिरली. सासूबाई झोपल्या होत्या. अमित मात्र घरी होते. अगं तू येणार म्हणून हॉटेलमधून थोडं जेव जेवण घेऊन आलो होतो. जेवून घ्या. बाकी मुलांनो, दोन दिवस मजा केलीत की नाही? त्यांनी मुलांना विचारलं. काही नाही हो बाबा, अर्णव आणि प्रणव अगदी वाईट आहेत. त्यांची खेळणी आम्हाला घेऊच देत नव्हते. अमितला वाईट वाटलं. मुलांची समजूत काढत पण ते म्हणाले, असू दे रे, भावंड म्हटली की भांडणं होणारच. एवढा राग मनात धरून बसू नये हं. जा पाहू आता खेळायला. मुलं खेळायला निघून गेली. अमित मग रमाकडे वळले. काय गं रमा, सगळं बरं आहे ना नक्की? तिचा उतरलेला चेहरा पाहून काहीतरी निश्चितच विपरीत घडलंय याची अमितला कल्पना आली होती. पण त्यांना आता बोलायला वेळ नव्हता आणि आल्या आल्या सगळं बोलायची इच्छा रमामध्ये सुद्धा उरली नव्हती. रात्री काम आवरून झाकपाक करून झाल्यानंतर दोघं अंगणात येऊन बसले. काही झालंय का? अमितने तिचा खांदा थोपटत विचारलं. अहो मी काय म्हणते, अनिता मागते ते पैसे देऊन टाकूया. रमा असं म्हणताच अमित आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. अगं पैसे तिजोरीत लपवून का ठेवले आहेत? एवढे पैसे असते तर मी दिले नसते का? एवढे पैसे कुठून देणार सांग पाहू. आणि मध्येच हा अनिताचा विषय कसा काय आला? अमितने विचारलं. विचारांच्या तंद्रीतून बाहेर येत रमा म्हणाली, माझे दागिने आहेत ते विकून टाकूया आणि तरीही तेवढे पैसे जमले नाहीत तर मग थोडं कर्ज घेऊ. कुणाचेही पैसे ठेवायला नकोत. बरं ठीक आहे, तू म्हणशील तसं, पण तुझ्या नाराजीचं हे एवढंच कारण नाही हे मला निश्चित कळलंय. काय झालं ते सांगशील का? अमितने अंदाज घेत म्हटलं. रमाच्या डोळ्यात अश्रू आले. मोठ्या तोऱ्यात माहेरी गेले होते ना, त्या सगळ्यांनी मिळून मला आणि माझ्या मुलांना बेदखल केलं, संपत्तीतून सुद्धा आणि कुटुंबातून सुद्धा. अहो त्या पैशांचा मोह नव्हताच मला, पण आपल्या भावांबद्दल वहिनींबद्दल अभिमान मात्र होता. आयुष्यात तशीच काही अडचण आली तर ते आपल्या पाठीशी भक्कम उभे आहेत असा विश्वास होता. तोच माझा अहंकाराचा, अभिमानाचा, विश्वासाचा फुगा आज पटदिशी फुटला. आमच्या येण्यात त्या कुणालाही रस नव्हता. त्यांना फक्त माझी सही हवी होती, न भांडता गोड बोलून. म्हणून आदरातिथ्याचा सगळा सापळा रचलेला. बोलता बोलता रमाचा आवाज दाटला. अमितने मग एक सुस्कारा सोडला. जाऊ दे गं, उगीच मन कडवट करून घेऊ नकोस. आणि खरं सांगू का, जेवढं आपल्या कर्मात असतं ना तेवढंच आपल्याला मिळतं. तिला समजावत अमित म्हणाले. हो, तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे, पण हे अगदी खरं असलं तरी कर्म बदलता येऊ शकतं. आपल्या प्रयत्नाने आपण आपलं कर्म बदलूया.
कोणत्या तरी निर्धाराने ती बोलू लागली. म्हणजे? तुला काय म्हणायचंय नेमकं? अमितने विचारलं. अनिता मागतेय ना, त्याप्रमाणे माझे दागिने विकून तिचे पैसे देऊन टाकू. थोडं कर्ज घ्यायला लागलं तरी हरकत नाही. मला माहिती आहे तुमच्यासमोर हा यक्षप्रश्न उभा आहे की मग ते कर्ज फेडायचं कसं? आपण हॉटेलचं रूपरंग बदलून टाकू. आतापर्यंत हॉटेलमध्ये फक्त चहा, पोहे, मिसळ, वडापाव ठराविक पदार्थ मिळत होते. आता हळूहळू जेवण चालू करू. आपल्या मागे इंजिनिअरिंग कॉलेज झालं आहे. तिथल्या हॉस्टेलमधले हॉस्टेलमधलं जेवण काही बरोबर नसतं. मुलं बाहेरचं खातात. आपण त्यांच्यासाठी चांगली खाणावळ सुरू करू, अगदी कमी नफा घेऊन. मी तुम्हाला मदत करेन ना, तुम्ही काही काळजी करू नका. हळूहळू सगळं ठीक होईल पहा. अमितना खूप उत्साह वाटला. खरंच आयत्या मिळालेल्या पैशांपेक्षा कमावलेल्या पैशांचा आनंद काही वेगळाच असतो नाही? पण आज कळलं बुवा, पैसा किती महत्त्वाचा आहे ते, अमित म्हणाले. हो ना, खरंय तुमचं. या पैशामुळेच तर कळलं नाती खरी कोणती आणि तकलादू कोणती. कुणाचे खरे चेहरे कळले आणि कुणाचे मुखवटे गळून पडलेले दिसले. कुणी समोर येऊन गांधील माशांसारखे दंश केले तर कोणी गोड मधाच्या पोळ्याचं आमिष दाखवत आपण बेसावध असताना करकचून चावा घेतला. शेवटी काय तर या सगळ्यांपासून आणि त्यांच्या दंशापासून आपण सावध राहायला हवं. रमा जे बोलत होती त्याचा अर्थ खोल होता, पण अमितला तो चांगला कळला होता. पैशांसाठी दुरावलेली नाती तोच पैसा आल्यानंतर साखरेकडे मुंग्यांनी धाव घ्यावी तशी पैशाला चिकटून पुन्हा धावत पळत येतात. संकटाच्या वादळात आपण पण कोलमडून जायचं नसतं. पाय रोवून घट्ट उभं राहायचं. आपल्यासाठी नाही, आपल्या मुलांसाठी. आपण दिलेले संस्कार आणि आपली कृती तेच आपल्या मुलांचा आदर्श असणार आहे, रमा म्हणाली. खरंय ग रमा, सगळंच विस्कटत चाललं आहे हे पाहून खूप मरगळ आली होती. पण आता तुझ्या बोलण्याने नव्या जोमाने सुरुवात करू. अधिक कष्ट करूया, अधिक मेहनत करूया. आपल्या मुलांच्या हक्काचं सुख आनंद देण्यासाठी प्रयत्न करूया, तिचा हात हातात घेत अमित म्हणाले. तेवढ्यात मागून मुलांच्या बडबडीचा आवाज ऐकू आला. डब्यात काहीतरी खुडबुड चालली होती. थांब ग साई, देतो मी तुला बिस्किट. दोघांनी वळून मागे पाहिलं मागे पाहिलं. आर्य डब्यातून बिस्किट काढत होता. नेमकं एकच बिस्किट उरलं होतं. बिस्किट तिच्या हातावर ठेवत आर्य म्हणाला, घे बाई, नेमकं एकच बिस्किट उरलं आहे. बिस्किटाकडे पाहत साईशा विचार करत राहिली. एक तर बिस्किट आहे ना, ते भरपूर आहे आणि मला एवढी भूक नाही. आपण अर्ध अर्ध खाऊया, चल. अर्ध बिस्किट भावाच्या तोंडात भरवत साईशा म्हणाली. ते पाहून रमाचे डोळे पाणावले. अहो, खरे श्रीमंत तर आपणच आहोत. आपली मुलं आपली संपत्ती आहे. एकमेकांना दंश करणाऱ्या गांधीलमाशी किंवा मधमाशीचे संस्कार नाहीत त्यांच्यावर. फुलांवर बागडणारी, एकमेकांना आणि अगदी सगळ्यांनाच आनंद देणारी नाजूक फुलपाखरं आहेत ती. हेच आपण कमावलेलं खरं धन. अर्ध अर्ध बिस्किट खाणाऱ्या आपल्या फुलपाखरासारख्या लेकरांकडे ते दोघेही कौतुकाने पाहत राहिले.